नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय तलाठी भरती. तलाठी भरती दोन हजार पंचवीस साठीच्या टेस्ट पेपर्स आपण बघतोय, झालेले पेपर्स या ठिकाणी कव्हर करतोय. Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे, तुम्हाला बॅचला ॲडमिशन घ्यायचं असेल तर हा नंबर आहे, या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात. बघा, प्रश्न गणिताचे आहेत, बुद्धिमत्तेचे आहे आणि भूमितीचे आहे, कारण तीनही पद्धतीचे प्रश्न तलाठी भरतीला येतात. तुमच्या समोर हा प्रश्न क्रमांक एक दिसतोय, एस बी छेदामध्ये ए सी तर बी डी छेदात जी डी सी तर ए बी सी बरोबर काय. सरळ तुम्हाला एक आकृती दिली आणि खूप सोपं काम आहे. आता म्हणजे याला खरं अभ्यासाची गरजही नाही आहे, फक्त एकच माहीत असलं पाहिजे, हा काय त्रिकोण आहे, तुम्हाला एवढं माहीत असेल आणि त्रिकोणाच्या तिन्ही कोणाच्या मापाची बेरीज किती असते एवढं माहीत असेल तर या प्रश्नाचं उत्तर तुमचं येतं. त्रिकोणाच्या तिन्ही कोणाच्या मापाची बेरीज किती असते, एकशे ऐंशी अंश असते. एवढं जर तुम्हाला माहीत असेल तर तुमचं उत्तर येतं. तुम्हाला तुम्ही म्हणाल कसं येतं, एक कोन हा जो सी नावाचा कोन आहे हा तर तुम्हाला माहीत झाला आहे साठ अंशाचा आहे. किती, साठ अंशाचा आहे सी कोन. आता विषय राहतो तुम्हाला या ठिकाणी ए बी सी किती, म्हणजे थोडक्यात बी काढायचं तुम्हाला, बी हा बी काढायचा आहे तुम्हाला. एका कोणाची बेरीज किती आहे, साठ आहे. आता ए मध्ये ना इकडचं अर्ध्याचं माप दिलंय अठ्ठावीस, अर्ध्याचं बाकी आहे. आता जर इथे सांगितलं यांनी ए बी ला समांतर ए सी आहे, म्हणजे सेम आहे दोन्ही कोणाचं माप, म्हणजे याचं सुद्धा माप किती असणार हो, अठ्ठावीस अंश असणार. म्हणजे अठ्ठावीस दोन्ही छप्पन्न, साठ अधिक छप्पन्न हे दोघं तुमचं होत आहे. म्हणजे थोडक्यात एकशे सोळा अंश एवढी या ठिकाणी या दोन्ही मापाची बेरीज होती, एची आणि सीची. आता तुम्हाला एकशे ऐंशी मधून एकशे सोळा मायनस करायचं, तुमचं उत्तर येतं किती येतं, एकशे ऐंशी मधून एकशे सोळा मायनस केलं की उत्तर चौसष्ट येतं. किती येतं उत्तर, चौसष्ट येतं. चौसष्ट अंश हे उत्तर असलं पाहिजे. विशेष अभ्यासाची गरज नाहीये, पण असे नवीन प्रश्न आले की बरेचसे विद्यार्थी घाबरतात वेळेवर, अरे खूप अवघड होतं, अजिबात नाही, थोडं लक्ष द्यावं लागेल. आणि हे आता बॉडमासवरचं या ठिकाणचा हा प्रश्न आहे, हा तर सहज तुम्हाला जमला पाहिजे. कंचे भागू बेव कॅल्क्युलेशन बेसिक. तुम्हाला सगळ्यात आधी काय सांगितलं, आधी सगळ्यात आधी सोडावा लागतो कंस. कंसाच्या नंतर म्हणजे कंस क कंस कंचे भागू भा म्हणजे नंतर भागाकार करायचा आहे, नंतर काय करायचं आहे, भागाकार करायचा आहे, नंतर मग गुणाकार आहे, बेरीज आहे, वजाबाकी आहे. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर कंस आधी सोडवला तीन दोन्ही सहा, या कंसाचं उत्तर आलं सहा, मग तीन भागिले सहा करू आपण, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा. आता हे दोन भागिले दोन होत आहेत थोडक्यात खाली, मग दोन दोन गेले, राहिलं काय विषय, एक राहिला, मग एक गुणिले तीन, तीन एक तीन आणि हा पाच, म्हणजे पाच अधिक तीन, तुमचं उत्तर येत आहे, उत्तर आठ आहे. कॅल्क्युलेशन फास्ट करावं लागेल, तुमची कामं सोपी होणार आहे. चार वर्षामध्ये साध्या व्याजावर रक्कम दुप्पट होते, व्याजाची दर वार्षिक टक्केवारी किती आहे? चला चार वर्षामध्ये सरळ व्याज आहे. साधं व्याज म्हणजे काय? सरळ व्याज, सरळ व्याज दुप्पट होते चार वर्षामध्ये. आता आपल्याला एक गोष्ट लक्षात, एक मुद्दल आपल्याला काहीतरी धरावं लागेल. आपण म्हणलो मुद्दल समजा शंभर आहे आणि व्याजाची रक्कम दुप्पट होते म्हणजे काय होते? व्याजावर रक्कम दुप्पट होते म्हटले म्हणजे मुद्दल आणि व्याज दोन्ही मिळून दुप्पट होणार, म्हणजे व्याज या ठिकाणी शंभर भेटणार, दोन्ही मिळून किती होणार ती दोनशे होणार आहे. तुम्हाला सरळ व्याज भेटले किती? शंभर. तुमच्याकडे सूत्र काय असतं? मदक, म्हणजे मुद्दल तुमच्याकडे शंभर आहे. तुम्हाला विचारले टक्केवारी म्हणजे दर विचारलाय, दर माहीत नाहीये, काळ किती आहे? चार वर्ष आहे, भागिले शंभर. आलं ना तुमचं उत्तर. किती सोपं आहे बघा. मी तुम्हाला याच्यात सूत्र वगैरे त्याच्यात जास्त पाडतच नाही. आता हे हे जनरल सूत्र कोणालाही माहीत असतं सरळ व्याजाचं. हा खालचा शंभर कटला, वरचा शंभर कटला, हा चार इकडे भागाकारात घ्या, पंचवीस चौक शंभर, उत्तर तुमचं पंचवीस टक्के. सोपे कामा, सोप्या पद्धतीने आपण पुढे जातोय आणि तुम्हाला सोडवत राहायचंय. तलाठी भरतीची ॲड येत राहील, अभ्यास करत राहा. बघा आमचं काय होतं, आम्ही अभ्यासात कमी पडतो. ॲड एक महिने पुढे मागं होईल जाहिरात, त्याने जास्त फरक पडणार नाही. उलट ज्यांचा अभ्यास कमी आहे त्यांना चान्स भेटेल. तुम्हाला तो करायचा आहे, तो चान्स मिळवायचा आहे. आता बघा इथे चार दिला आहे आणि मग वर्गमुळामध्ये zero point zero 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 एक्क्याऐंशी दिला आहे. आता या एक्क्याऐंशीचं वर्गमूळ, आता पहिलं एक्क्याऐंशीचं वर्गमूळ किती आहे? नऊ आहे. पण इथे तुम्हाला वर्गमूळ चं बाहेर काढत असताना हे दोन दोन दशांशाचा एक एक दशांश करावा लागतो. इथे किती सहा दशांश आहे ना, तुम्हाला इथे तीन नंतर दशांश चिन्ह घ्यावं लागेल, एवढं एक लक्षात ठेवा. आणि मग इकडे चार आहे, चार गुणिले झिरो पॉईंट झिरो झिरो नऊ, मग नऊ चौक छत्तीस आणि दशांश चिन्ह त्या तीन नंतरच म्हणजे झिरो पॉईंट छत्तीस आहे का ऑप्शन? येस आहे. उत्तर येत आहेत, उत्तर बरोबरच आली पाहिजेत. लहान लहान गोष्टी, दशांश चिन्हावरून उत्तर चुकू शकतं पण नाही चुकवायचं. सराव लागला, सराव करायचा. तुम्हाला मी सांगतोय तुम्ही काय करायचं. हे लेक्चर सध्या मी रेकॉर्डेड घेतोय, थोडंसं आपला स्क्रीनचा एक प्रॉब्लेम झाला आहे, आपण पाठवलं आहे कंपनीकडे, होऊन जाईल सो आल पुढच्या दोन चार दिवसात. रेकॉर्डेड जरी सेशन असली ना तरी ज्याच्या ज्याच्या जिद्द आहे, ज्याला करायचं आहे तो याला एकदम प्रामाणिकपणे करणार. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, लाईव्ह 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 आपण म्हणतो, लाईव्हमध्ये ना जास्त वेळच वेळेचा अपव्यय आहे. तो एक लाईव्हचा तोटाही लक्षात घ्या तुम्ही. तिथे बरंचसं तुमचे कमेंट्स वाचणं हे ते करणं त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. त्यापेक्षा कमी वेळेमध्ये तुम्हाला प्रॉपर तुमचा जर अभ्यास करायचा असेल तर रेकॉर्डेड सेशनमध्ये खूप चांगला अभ्यास होतो, फक्त इच्छाशक्ती पाहिजे. ओके, जर वर्तुळाचा परिघ आणि क्षेत्रफळ संख्यात्मकदृष्ट्या समान असेल तर वर्तुळाची त्रिज्या किती असते? आता खरं म्हणजे ना याचे उत्तर असं पाठच करून ठेवू शकता तुम्ही. तुम्हाला आता याला सोडवायचं कसं, थोडंसं सूत्ररूप घ्यायचं तर ते मी तुम्हाला सांगून देतो. वर्तुळाचा परिघ दोन पाय आर, ओके, आणि वर्तुळाचं क्षेत्रफळ पाय आरचा वर्ग असं आपण धरूया. तुम्हाला त्रिज्या विचारली, आता इथे जर बघितलं तुम्ही पाय आर पाय आर, इथे आरचा वर्ग म्हटला आहे आणि इथे दोन दिला आहे, तुमचं उत्तर दोन युनिट येतं. त्रिज्या किती येते? दोन युनिट एवढी त्रिज्या येते. डायरेक्ट लक्षात ठेवा, ते तो आला प्रश्न तर जसाच्या तसा येईल. दोन संख्या आहे, तीन दोनच्या प्रमाणात आहे. जर अनुक्रमे सहा आठ आणि सहा पहिल्या आणि दुसऱ्या संख्येतून वजा केले तर गुणोत्तर आठास पाच होते, तर संख्या किती? हे सोडवायचं कसं? गुणोत्तर प्रमाणाचा प्रश्न जो असतो ना तो खूप सोपा असतो. तुम्हाला दिलं का पहिलं गुणोत्तर तीनास दोन, काय म्हटले आता तीन एक्स म्हणा दोन एक्स म्हणा, वजा काय केलं तीन एक्स मधून आठ वजा करायचं आहे, दोन एक्स मधून सहा वजा करायचं आहे, उरणार किती आहे आठास पाच. बस तिरपा गुणाकार कॅल्क्युलेशन विषय खतम. कसा होणार तिरपा गुणाकार? पाच आणि इकडे गुणलंय पाच त्रिक पंधरा, पंधरा एक्स वजा आठा पंचे चाळीस बरोबर आठ दोन्ही सोळा एक्स वजा आठ सका अठ्ठेचाळीस. ओके, तिरपा गुणाकार केला. आता इथे हे घेऊन घ्या एक्स एक्स वाले एका साईडला, सोळा एक्स वजा पंधरा एक्स किती होणार? एक्स होणार. अठ्ठेचाळीस वजा चाळीस किती? आठ. एक्स बरोबर आठ आला, झालं. तीन आठ चोवीस आणि आठ दोन्ही सोळा, एक्स म्हणजे आम्हाला काय टाकायचं आहे ना, चोवीस आणि सोळा आमचं उत्तर येत आहे. चोवीस आणि सोळा आमचं उत्तर येत आहे. Abhyas katta ॲप आहे, तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळवायचे असतील ना तर abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. तलाठी भरतीची ग्राम महसूल अधिकाऱ्याची संपूर्ण बॅच तुमच्यासाठी त्या ठिकाणी चालू आहे. हा बघा प्रश्न कसा आहे. आता बरेचसे प्रश्न आहे ना आपल्याला ऑप्शनवरून सुद्धा सोडवावं लागतात, त्याचे काही टेक्निक्स तुम्हाला सांगतो. म्हणजे सगळ्या ठिकाणी सूत्रांची गरज अजिबात नाही आहे, सूत्राच्या नादालाच आपल्याला लागायचं नाही आहे, कारण ते काय होतं सूत्र पाठ करतो आपण, लक्षात राहत नाही. पंच्याहत्तरचे वीस टक्के बरोबर दोनशे पंचवीस मायनस चारशे वीसच्या एक्स टक्के असेल तर एक्सचं मूल्य शोधा. कसं काढायचं? आपला ऑप्शन घ्यावं लागेल, एक्स कुठेतरी घ्यावं लागेल. बघा आता पहिला आपण हे मांडून घेऊ, जसं पंच्याहत्तरचे वीस टक्के म्हणजे काय, पंच्याहत्तरचे म्हणजे गुणाकार, वीस टक्के म्हणजे वीस भागिले शंभर बरोबर दोनशे पंचवीस जसाच्या तसं घेतला वजा चारशे वीस जसाच्या तसं घेतला, मग चारशे वीसचे किती टक्के, टक्के म्हणजे खाली शंभर घेतले आणि आपण समजा ऑप्शन घेऊ पन्नास घेतलं समजा ऑप्शन, चारशे वीसचे पन्नास टक्के सेम आलं पाहिजे. हे जे बरोबरचं चिन्ह आहे ना दोन्ही साईडला सेम आलं पाहिजे, आलं तर तुमचं उत्तर बरोबर येतं. आता इथे बघा वीसा पाचशे शंभर पाच पंधरा पाचशे पंच्याहत्तर, इकडे आला पंधरा डावी बाजू. आता इकडे बघा पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, आता हे दहा म्हणजे हा दोन खाली आहे, दोन्ही पुन्हा भाग दिला बेचाळीसला एकवीस म्हणजे दोनशे दहा, दोनशे पंचवीस वजा दोनशे दहा इथे किती येतं दोनशे पंचवीस दोनशे दहा गेला पंधरा, म्हणजे पंधरा बरोबर पंधरा येतंय. पहिला ऑप्शन आम्ही टाकला, पहिलाच बसला, नाही बसला पुढचं टाकून बघायचं आहे. ऑप्शनवरून जा अशा ठिकाणी. बघा आता या ठिकाणी तुम्हाला विचारलं दोनशेचं तीन पॉईंट तीनशे पाच आणि दोनशेचं एकशे दोन याच्यात मधला फरक काय सरळ आहे, कॅल्क्युलेशनच काही नाहीच आहे. म्हणजे दोनशे सहाचीचे गुणाकारा चिन्ह तीनशे पाच बरोबर नाही, फरक म्हटलं ना, फरक म्हटल्यावर काय करावं लागेल आपला वजाबाकी करावं लागेल तिथे, फरक म्हटलं वजाबाकी. बघा दोनशेचा तीन छेद पाच वजा तीनशेचा एक छेद दोन कसं होणार बघा. आता इथे जर आपण बघितलं तर कॅल्क्युलेशन आपण करून घेऊ, म्हणजे पाच एक पाच, पाच चौक वीस, हे तुम्ही जर बघितलं पाच चौक वीस म्हणजे या ठिकाणी चाळीस तुमचा येतोय, चाळीस गुणिले तीन येतोय, म्हणजे थोडक्यात चाळीस गुणिले तीन एकशे वीस, चार त्रिक बारा वजा इकडे हा बे पंधरा म्हणजे एकशे पन्नास, एकशे वीस वजा एकशे पन्नास किती आहे, वजा बाकी एकशे पन्नास एकशे वीसची तीस येईल. सरळ कॅल्क्युलेशन फास्ट, माझ्या आधी तुमचं उत्तर येत आहे, आलं पाहिजे. पाच दोन छेद पाच मिळवण्यासाठी दोन एक छेद पाचला कोणत्या संख्येने गुणावं लागेल, काय करायचं अशा ठिकाणी तुम्हाला मांडणी करणं जमली की तुमचं उत्तर आलं. बघा तुम्हाला मिळवायचं आहे पाच दोन छेद पाच, ओके, हे तुमचं उत्तर आलं पाहिजे. यासाठी तुम्हाला काय करायचं, दोन एक छेद पाचला कितीने गुणायचं. आता इथे कितीने गुणायचं इथे प्रश्नचिन्ह आहे, मग तिथे आपल्याला कोणता तरी ऑप्शन टाकून बघायचं आहे. आपण बघू बघितलं समजा पहिला टाकला, हा पहिला ऑप्शन आहे बघा दोन पाच छेद अकरा, तो टाकला आम्ही दोन पाच छेद अकरा. कसं होणार बघा, आधी आपण याला सोपं करून घेऊ. हे पहिलं डाव्या बाजूचे आहे, पाच पाच पंचवीस अधिक दोन सत्तावीस छेद पाच झालं इथे, बरोबर. आणि तिथे पाच दोन्ही दहा अधिक एक अकरा, अकरा छेद पाच झाला, गुणिले अकरा दोन्ही बावीस, बावीस आणि पाच सत्तावीस, सत्तावीस छेद पाच या ठिकाणी झाला. आता कॅल्क्युलेशन नाही, सत्तावीस छेद अकरा झालं, सॉरी खाली अकराचा अकरा देईल. कॅल्क्युलेशन करताना हा वरचा अकरा खालचा अकरा दोन्ही तिरपा कट करून टाकला आम्ही, काय उरलं आमचं इकडे सत्तावीस छेद पाच, डावी बाजू सत्तावीस छेद पाच आणि उजवी बाजू सत्तावीस छेद पाच झालं ना, आलं ना उत्तर आमचं. पहिला ऑप्शन आमचा बरोबर निघाला. जर सेम उत्तर नसतं आलं तर आम्हाला दुसरा ऑप्शन पडताळून बघायचा होता. ऑप्शन पडताळणं तुमचं काम आहे, ते किती फास्ट करता तुम्ही यावर तुमचं वेळ वाचणार आहे. सातचा किमान गुणाकार शोधा. बघा सातचा किमान गुणाकार म्हटले म्हणजे सातचा पाढाच आमच्यासाठी महत्त्वाचा आहे, ज्याला सहा आठ आणि बाराने भागल्यावर एक उरतो. आता बघा सातच्या पाढ्यामध्ये पंचवीस आहे का? नाही. त्र्याहत्तर आहे का? नाही. एकशे एकोणसत्तर आहे का? नाही. तुमचं उत्तर आहे डायरेक्ट एकोणपन्नास येतं, पण तरी आपण क्रॉस व्हेरीफाय करू. मग एकोणपन्नास समजा एकोणपन्नासला आम्हाला सहाने आम्ही भागलं, सहा आठ अठ्ठेचाळीस, उरला किती? बाकी एक. सहाने अठ्ठेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, बाकी एक आम्हाला पाहिजे, बाकी एक. आम्ही एकोणपन्नासला आठने भागलं, आठ सका अठ्ठेचाळीस, पुन्हा बाकी एक. पुन्हा एकोणपन्नासला बाराने भागून बघितलं, आम्ही ऑप्शनला बघितलं, ऑप्शनवरून चाललोय आम्ही, बारा चौक अठ्ठेचाळीस, पुन्हा उरला एक, आलं ना आमचं उत्तर, बसतंय. पण सोपं काय सांगितलं तुम्हाला, पाढा, संपला विषय. पुढचा प्रश्न लय भारी आहे. आता बघा अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. इथे सुद्धा तुम्ही थोडंसं ऑप्शनवरून जाऊ शकता. प्रश्न बघितल्याबरोबर तुम्हाला कळायला पाहिजे अरे काय करायचं काय.
काय म्हटले बघा, ए हा एक लेख बीला वीस टक्के नफ्याने विकतो, बी हा वीस टक्के नफ्याने तो सीला विकतो. सीने तीनशे साठ रुपये दिले तर ए साठी किंमत किती होती? आता एची किंमत आपल्या एकतर तीनशे आठ, एकशे चौवेचाळीस, दोनशे पन्नास, एकशे वीस काहीतरी धरावं लागेल. आता मी दोनशे पन्नास धरून बघतो. एला कितीला भेटली ती? दोनशे पन्नास. तो बीला वीस टक्के नफ्याने विकतोय. आता दोनशे पन्नासचं वीस टक्के किती येईल? तोंडी काढा. दहा टक्के काढताना आपण हा शेवटचा झिरो कट करतो, राऊंड फिगर आहे ना, पंचवीस, वीस टक्के पन्नास, म्हणजे दोनशे पन्नास अधिक पन्नास किती झाले? तीनशे. कोणाला भेटलं तीनशेमध्ये? वीसला तीनशे, ए बीला तीनशेत भेटला. आता बी वीस टक्क्याने सीला विकतोय. आता तीनशेचा वीस टक्के किती? शेवटचा झिरो कट केला, दहा टक्के तीस, वीस टक्के साठ, म्हणजे तीनशे साठ. सीला किती भेटणार भेटतोय? तीनशे साठने. ऑप्शनमध्ये आहे. आम्हाला म्हटलं सीने तीनशे साठ दिले, बरोबर आलं दोनशे पन्नास. वेळ वाचवण्यासाठी मी डायरेक्ट उत्तरावाला ऑप्शन घेतला, तुम्ही क्रॉस करून बघू शकता प्रत्येक ऑप्शन. तुमचं उत्तर आलं की तुम्हाला पुढे जायचं आहे. हे बघा, व्हीएन आकृतीवरचा प्रश्न आहे, बुद्धिमत्तेचा आहे. खालील वर्गातील संबंध उत्तम प्रकारे दर्शवणारा वेन आकृती. बघा, समांतरभुज चौकोन, समभुज चौकोन, चौरस, समलंब चौकोन. तुम्हाला याचं सोपं बाजूला काय काढायचं माहिती आहे? खाली आकृती तुम्ही बघतायत. तुम्हाला तीन ठिकाणी चौकोन, एका ठिकाणी स्क्वेअर आहे, म्हणजे एक स्क्वेअर वेगळा आहे. वेगळा कुठे येते? पहिल्यात नाही आहे, तिसऱ्यात नाही आहे, चौथ्यात नाही आहे. बघा इथे वेगळा स्क्वेअर आहे. आणि या तीन समांतरभुज, समभुज आणि समलंब चौकोनाचे तीन वर्तुळ या ठिकाणी दिले. तुमचं उत्तर दोन नंबरचं आलं पाहिजे. कोणत्या काळामध्ये बत्तीसशे रुपये गुंतवलेले दहा टक्के वार्षिक चक्रवाढ त्रैमासिक रुपये तेहतीसशे बासष्ट होते? हा प्रश्न आहे ना एवढा सोपा नाही दिसतो तेवढा. चक्रवाढ व्याजावरचा प्रश्न आहे हा, पण सोडवायचा टेक्निकने उत्तर तुमचं येणार आहे. कसं येतं ते मी तुम्हाला सांगतो. इंटरेस्टिंग आहे आणि महत्त्वाचं आहे. बघा, पहिला मुद्दा त्रैमासिक म्हटलेलं आहे म्हणजे बारा बारा भागिले तीन करावं लागेल आधी. म्हणजे आमच्यासमोर हे चार आमच्या डोक्यात असलं पाहिजे. चार महिने बारा भागिले तीन एका वर्षाचं काढायचं ना आम्हाला, पण ते त्रैमासिक काढायचं आहे म्हणजे आमच्यासमोर चार असलं पाहिजे. चार काय कामाला येतो तो सांगतो तुम्हाला. बारा भागिले तीन करायचं आहे. पहिलं गुंतवलं किती? बत्तीसशे रुपये. बघा किती कालावधीमध्ये ते होतील तेहतीसशे बासष्ट बत्तीसशेचे ते विचारले तुम्हाला. आता आम्हाला आधी दिलं समजा बत्तीसशे, पहिले तीन महिने आम्ही गुंतवले. ओके, दहा टक्के. बघा पहिल्या तीन महिन्यामध्ये दहा टक्के वाढतात म्हणजे किती होतील? तीनशे वीस. पण एका वर्षाला होत नाही ते, हे वार्षिक दहा टक्के. आम्हाला इथे उत्तर चार आलं, एका वर्षाचं त्रैमासिकचं चार आलं, ते चार इथे भागाकारात घेऊन घ्यायचं. चारने भाग देऊन घेऊ, चार आठ बत्तीस, म्हणजे किती झालं? बत्तीस अधिक ऐंशी म्हणजे बत्तीसशे ऐंशी. पहिल्या तीन महिन्यामध्ये बत्तीसशे ऐंशी होईल ते व्याज दहा टक्क्याने. बत्तीसशेचं ऐंशी रुपये वाढलं. आता पुढच्या तीन महिन्यामध्ये किती होईल? दहा टक्के तीनशे अठ्ठावीसचं दहा टक्के किती झाले? हे बत्तीसशे ऐंशीचं तीनशे अठ्ठावीस झालं. पण तीनशे अठ्ठावीसला आम्हाला पुन्हा चारने भागावं लागेल. चार आठ बत्तीस, चार दोन्ही आठ म्हणजे ब्याऐंशी. मग तीनशे ऐंशीमध्ये पुढच्या तीन महिन्याचं ब्याऐंशी रुपये आणखी व्याज मिक्स केलं आहे. किती होणार बघा, बत्तीसशे ऐंशी अधिक ब्याऐंशी, दोघांची बेरीज आठ दोन्ही सोळा, तेहतीसशे बासष्ट. उत्तर आमचं येतंय. पण किती? पहिले तीन महिने आणि दुसरे तीन महिने, सहा महिन्यामध्ये होतंय. सहा महिने म्हणजे अर्धा वर्ष. ऑप्शन देताना किती भारी देतात ते, एवढं सहज तुम्हाला उत्तर नाही देता आलं पाहिजे, लहान लहान गोष्टी लक्षात असल्या पाहिजेत. ए बी सी मिळून एखादं काम चार दिवसात करू शकतात, चौदा दिवसात करू शकतात. बघा, सी एकटा तेच काम बेचाळीस दिवसात करू शकतो आणि ए बी मिळून ए बी मिळून ते काम किती दिवसात करतील? तुम्हाला असा प्रश्न दिलाय ना, पहिलं दिलं तुम्हाला तिघं मिळून चौदा दिवसात करतात आणि सी एकटा ते करतो. आता एकटा करतो तेव्हा मायनस करावं लागतं, तो एक छेद बेचाळीस म्हणून आपण दोघांचा लसावी काढायचा. कसा काढतो बघा, तुम्हाला सरळ खालच्याचा म्हणजे या ठिकाणी वजाबाकी आपण करतोय तेव्हा लसावी काढून करावी लागेल तुम्हाला. तिरपा गुणाकार बेचाळीस एक बेचाळीस वजा चौदाचा चौदा आणि खालचा तिरपा गुणाकार, मग चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा चौक छप्पन, छप्पनचा सहा हातच्याला दो पाच येतोय तुमचा, सॉरी चौदा दोन्ही अठ्ठावीसचा तो आठ, हातच्याला दोन येतोय, चौदा चौक छप्पन दोन अठ्ठावन्न, पाचशे अठ्ठ्याऐंशी. आता इथे वजाबाकी काय आहे, बेचाळीसमधून दहा गेला बत्तीस आणि चार गेला अठ्ठावीस, अठ्ठावीस छेद पाचशे अठ्ठ्याऐंशी. बघा अठ्ठावीसने भाग जातो का, अठ्ठावीस एक अठ्ठावीस, अठ्ठावीस दोन्ही चोपन्न आणि उरला चोपन्न, पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न, चार पाचशे अठ्ठ्याऐंशी म्हटलेलं आहे तुम्हाला. अठ्ठावीस आणि पाचशे अठ्ठ्याऐंशी, अठ्ठावीस दोन्ही छप्पन झाला आणि अठ्ठावीस एक अठ्ठावीस छप्पन्न आणि ते दोन उरले होते, अठ्ठावीस एक अठ्ठावीस म्हणजे एकवीस, एक छेद एकवीस ऑप्शन आहे आहे एकवीस दिवस तुमचं ऑप्शन आहे. कॅल्क्युलेशन पाढे तुम्हाला माहीत असले पाहिजे. तुम्हाला विचारलं आहे रिक्त जागा भरा मालिकापुरती, सात नऊ तेरा एकवीस, काय भानगडे, सात आणि दोन नऊ, नऊ आणि चार तेरा, तेरा आणि आठ एकवीस, म्हणजे फरक बघा, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, एकवीस अधिक सोळा किती होतो, एक आणि सहा सात, दोन आणि एक तीन, सदोतीस होतोय. ऑप्शन तुमचा आहे सदोतीस. ओके, abhyas katta ॲप्लिकेशन आहे, मनपा भरती, वनरक्षक भरती, मुख्य सेविका, सरळ सेवेच्या बॅचेस या ठिकाणी आपल्या चालू आहेत. तलाठी भरती स्पेशल बॅच चालू आहे, तुम्ही जॉईन होऊ शकतात आणि आपला अभ्यास सोपा करू शकतात. थांबूया, धन्यवाद.